congress आणि इंडी आघाडी मुंबई हल्ल्याचे दोषी असलेल्यांना निर्दोषत्वाची प्रमाणपत्रे वाटत असून महाराष्ट्रातील congress नेते दहशतवादी कसाबची बाजू घेत आहेत. तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी congress आणखी किती खालच्या थराला जाणार, असा सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला.
तो 26/11 के मुंबई आतंकी हमले को लेकर महाराष्ट्र में congress के नेता का बयान तो बहुत खतरनाक है. ये कांग्रेसी मिलकर अब आतंकी कसाब का पक्ष ले रहे हैं. congress के समय विदेश राज्य मंत्री रहे और परिवार के करीबी ने भी कसाब को निर्दोष बता दिया है. ये मुंबई हमले में मारे गए सभी निर्दोष नागरिकों का अपमान है. ये मुंबई हमले में सभी आतंकियों को मार गिराने वाले सभी सुरक्षा बलों का अपमान है. ये शहीद तुकाराम आमले जैसे उन शहीदों का अपमान है. देश को किस तरफ ले जाना चाहती है congress?
शेतकरी, सामान्य जनता समस्यांमध्ये होरपळत असताना congress मात्र देशाला लुबाडतच होती, असा आरोपही मोदी यांनी केला. 4 जूननंतर congress प्रणित इंडिया आघाडीचा वाळूचा किल्ला कोसळून पडणार आहे, असं भाकीतही मोदी यांनी वर्तवलं. यावेळची निवडणूक संतुष्टीकरण आणि तुष्टीकरण यांच्यातील लढाई आहे. देशवासियांना संतुष्ट करण्यासाठी परिश्रम करण्यासाठी भाजप एनडीए आघाडी प्रयत्नशील आहे, तर इंडी आघाडीनं मात्र वोट बँकेच्या तुष्टीकरणासाठी ताकद पणाला लावली आहे. काँग्रेसनं तर आपल्या संपूर्ण जाहीरनाम्यालाच मुस्लिम लीग बनवून टाकलं असल्याची टीका मोदी यांनी केली. विकास, गरीब कल्याण, राष्ट्रीय सुरक्षा, देशाचा स्वाभिमान, प्रतिष्ठा हे भाजप एनडीएचे मुद्दे आहेत. यापैकी एकाही मुद्द्यावर बोलण्याची काँग्रेसची तयारीही नाही. गरीब कल्याणाच्या मुद्द्यावर बोलण्याची वेळ आली तर congress शहामृगाप्रमाणे वाळूत तोंड खुपसून बसून राहील, असा टोलाही त्यांनी लगावला.